नमस्कार आणि एक आणखी महत्त्वाची बातमी पाहूया. मजुरांच्या तुटवड्यामुळे गुळाच्या उत्पादनात वेगाने घट होत आहे. गुळ पावडर करण्याकडे आता लोकांचा कल वाढलेला आहे. राज्यात जेवढे साखर कारखाने आहेत, साधारण तेवढ्याच संख्येइतके गुळ पावडर उत्पादक आहे. गुळ पावडर उत्पादन करणे याला यंत्र सहाय्य घेता येते, मात्र गुळाचे उत्पादन करायचे ठरवले तर त्यासाठी मजुरावरच अधिक प्रमाणावर अवलंबून राहावं लागतं. ग्रामीण भागामध्ये शासनाच्या विविध योजनांमुळे मजुरांच्या हातात पैसा खुळखुळत असल्यामुळे आता काम करायला लोक फारसे तयार नाहीत. त्यामुळे गुऱ्हाळांच्या संख्येमध्ये प्रचंड घट झाली आहे. यावर्षी लातूर बाजारपेठेमध्ये गुळाची आवक 4 ते 5 हजार ढेप इतकी दररोज होते. गुळाला कमी भाव 3601 रुपये क्विंटल तर अधिकचा भाव 4100 रुपये क्विंटल इतका आहे. गतवर्षी हाच भाव 3000 रुपये, कमीत कमी 3500 रुपये हा अधिकचा भाव होता. गेल्या 4 ते 5 वर्षामध्ये गुऱ्हाळ्यांची संख्या वेगाने कमी होत आहे. 4 वर्षापूर्वी याच कालावधीमध्ये गुळाची आवक लातूर बाजारपेठेमध्ये 25 ते 30 हजार ढेपी असायची. मात्र आता गुळाचे उत्पादनच कमी झाल्यामुळे आवकही मंदावलेली आहे. गुळ पावडर तयार करण्याचे कारखाने अतिशय मोठ्या प्रमाणावर वाढलेले आहेत. लातूर जिल्ह्यामध्ये सुमारे 12 कारखाने असून प्रत्येक कारखान्याची क्षमता ही दर दिवशी 100 ते 200 टन इतकी आहे. तर साखर कारखान्यांप्रमाणेच गुळ पावडर उत्पादकही ऊसाला भाव देतात व शेतकऱ्याचा ऊस खरेदी करताना साखर कारखान्यांप्रमाणे फारसे निकष न लावता येईल तसा ऊस खरेदी केला जातो आणि जे ऊस उत्पादक सभासद नाहीत अशी मंडळी गूळ पावडर उत्पादकांना आपला ऊस घालण्यामागे कल वाढला आहे. लातूर बाजारपेठेमधून गुळ पावडर दक्षिण भारत व उत्तर भारतमध्ये मोठ्या प्रमाणावर विकली जाते.